नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. ग्रामा क्रमांक 244 वड्डी ते नागरगोजेवाडी मार्गे बेडग या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. गेल्या 10 वर्षात झाली आहे. येथे स्थानिक आमदार सुरेशभाऊ खाडे हे मतदानापुरते येऊन नुसती खोटे आश्वासन देऊन नागरगोजेवाडी येथील मते मिळवून जातात, पण त्यांना 10 वर्षात येथील रस्ता वारंवार मागणी करून देखील त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे. मतदानापूर्वी यायचे, मते मिळवायची आणि खोटी आश्वासने द्यायची, हेच त्यांनी आजपर्यंत केलेले आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांचा आक्रोश पाहायला मिळतोय. एखादा पेशंट या रस्त्यावर न्यायचं म्हटलं तरी रस्त्यावरच डिलिव्हरी व्हायची अशी दुरवस्था या रस्त्याची आहे. स्थानिक आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी नागरगोजेवाडीचे मताधिक्य दिले. नरेंद्र मोदी म्हणतात सबका साथ सबका विकास हा नारा देतात, पण हा नारा नागरगोजेवाडीला लागू नाही का, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. सुरेश खाडे म्हणतात आम्ही एवढा निधी आणला, इतकी विकास कामे केली, पण या 10 वर्षात वड्डी नागरगोजेवाडी मार्गे बेडग हा रस्ता त्यांना दिसला नाही का? या रस्त्यावरून मिरजला जाय करण्यासाठी सर्वात जवळचा रस्ता मानला जातो. आता ग्रामस्थांचे म्हणणे आहे, हा रस्ता आता करणार तरी कोण? सरकार याकडे लक्ष देणार आहे की नाही, असा ग्रामस्थांचा सवाल आहे. नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. ग्रामा क्रमांक 244 वड्डी ते नागरगोजेवाडी मार्ग.